किती दिवसावर दिवसाभर?
या ठिकाणी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, सन्माननीय उपमुख्यमंत्री, या महाराष्ट्रावर जे पावसाचं संकट कोसळलं, जी ढगफुटी या महाराष्ट्रावर झाली, मराठवाड्यात विशेषतः झाली, सिल्लोड असेल, भोकरदन असेल, फुलंब्री असेल, पैठण असेल, हे तालुके या ठिकाणी होरपळून या पावसामध्ये निघाले. आज तहसील कार्यालय सिल्लोड समोर आमच्या सतरा मागण्या घेऊन आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. त्यापैकी ढगफुटी झाल्यामुळे दुष्काळ जाहीर करून एकरी पन्नास हजार रुपये सरसकट मदत द्यावी ही आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी, ज्या शेतकऱ्यांच्या शेतातील माती वाहून गेली आहे त्यांना एकरी एक लाख रुपये मदत जाहीर करावी. तिसरी मागणी, जनावरे गाय, बैल, म्हैस, रेडा, घोडा पुरात वाहून गेलेल्या प्रत्येक जनावराला पन्नास हजाराची मदत त्यांच्या मालकाला या ठिकाणी देण्यात यावी. रब्बी हंगामासाठी बी बियाणे खत मोफत उपलब्ध करून देण्यात यावे. शेतकऱ्याचे घरगुती वीज बिल एक वर्षाकरता माफ करण्यात यावे. शेतकऱ्याच्या मुलाचे दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाचे शुल्क माफ करण्यात यावे. शेळी मेंढी पुरात वाहून गेल्यास प्रत्येकी दहा हजार रुपये मदत देण्यात यावी. पीक विमा फक्त एक रुपयामध्ये जे तुम्ही आश्वासन दिलं होतं निवडणुकीमध्ये, ती योजना पुन्हा पूर्ववत करण्यात यावी, जे की तुम्ही कॅन्सल आता केलेली आहे. पुराचे पाणी घरात गेलेल्या प्रत्येक कुटुंबास प्रत्येकी एक लाख रुपये मदत देण्यात यावी. वीज पडून किंवा पुरामुळे मृत्यू झालेल्या कुट कुटुंबियांना किंवा त्यांच्या नातेवाईकांना दहा लाख रुपयाची मदत या ठिकाणी देण्यात यावी. शेतकऱ्यांना आत्महत्या केल्यास त्याला चार लाखाची तुटपुंजी मदत या ठिकाणी आपण देतो, त्यांना देखील दहा लाखाची मदत या ठिकाणी देण्यात यावी आणि सरसगट कर्जमाफी करण्यात यावी. सरसगट, याच्यामध्ये कुठलंही धोरण बघता कामा नये. दोन हेक्टर पर्यंत सरसगट सर्वांची कर्जमाफी करण्यात यावी. विशेषतः पुन्हा एकदा सांगतो, आता सरसगट एकरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी. ज्या शेतकऱ्याची माती वाहून गेले, पिकं वाहून गेले, त्यांना एकरी एक लाख रुपये माती सकट जर का वावर उकरून गेला असेल तर ती मदत देण्यात यावी. त्यासाठी या तहसील कार्यालयासमोर आम्ही उपोषणाला बसलोय. या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना माझं निवेदन आहे, जातीच्या झेंड्याखाली, पक्षाच्या झेंड्याखाली आपण एकत्र आलो. आता मातीसाठी, शेतकरी बापासाठी या या ठिकाणी आपण एकत्र येणं गरजेचं आहे. आज या महाराष्ट्रातला शेतकरी आसमानी संकटामध्ये अडकला असताना दुसरीकडे मुख्यमंत्री साहेब स्वतःला झोपण्यासाठी वीस वीस एकवीस एकवीस लाखाचे बेड तयार करताय आणि शेतकऱ्याला एकरी तीन हजार रुपये तुटपुंजी मदत या ठिकाणी देत आहे. शेतकऱ्याला हेक्टरी आठ हजार रुपये तुटपुंजी मदत या ठिकाणी देत आहे.